नाम फाउंडेशनच्या दशकपूर्ती सोहळ्यामध्ये सहभागी होण्यासाठी गडचिरोली येथून विविध संघटनांचे पदाधिकारी, सरपंच, उपसरपंच आणि कार्यकर्ते पुणे येथे रवाना झाले. राष्ट्रीय मानवाधिकार संघटनेचे प्रदेशाध्यक्ष डॉक्टर प्रणय खुणे आणि गडचिरोली विधानसभा मतदारसंघाचे आमदार मिलिंद नरोटे यांनी पंचायत समिती समोरून या वाहनांना हिरवी झेंडी दाखवून शुभेच्छा दिल्या. नाम फाउंडेशनने गाळमुक्त धरण, गाळयुक्त शिवार यासारख्या योजनांमधून शेती आणि जलसंधारणाच्या क्षेत्रात महत्त्वपूर्ण काम केले. याच कामाच्या दशकपूर्ती निमित्त आयोजित करण्यात आलेल्या कार्यक्रमात सहभागी होण्यासाठी गडचिरोली जिल्ह्यातून टाटा मोटर्स, नाम फाउंडेशन आणि राष्ट्रीय मानवाधिकार संघटना यांच्या संयुक्त विद्यमाने शेकडो पदाधिकारी, शेतकरी आणि कार्यकर्ते निघाले. यावेळी राष्ट्रीय मानवाधिकार संघटनेचे जिल्हाध्यक्ष रमेश अधिकारी, युवा मोर्चा जिल्हाध्यक्ष प्रशांत शहा, जिल्हा उपाध्यक्ष नानू उपाध्ये, जिल्हा सचिव प्रकाश थूल, तालुका अध्यक्ष मोरेश्वर भांडेकर, दक्षिण दंडकारण्य कंत्राटदार संघटनेचे नेते नितीन वायलाकर, मार्गदर्शक सरपंच गोपाल पाटील उईके, तालुका उपाध्यक्ष किशोर देवतळे, सचिव संतोष बुरांडे, दिनेश मुजुमदार, विलास वडट्टीवार, महिला आघाडी तालुका अध्यक्षा विशाखा सिंह, लीना विश्वास, शिवशंकर मडावी, सतीश कोवे, लक्ष्मण उईके, विलास मडावी, प्रभाकर कुमोटी यांच्यासह अनेक पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.